नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर, इथेनॉल धोरणामुळे मक्याच्या भावात झालेली मोठी वाढ आणि शेतकऱ्यांना मिळालेला थेट फायदा. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी नुकतेच सांगितले की भारत सरकारने घेतलेल्या इथेनॉल धोरणामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक आधार मिळाला आहे. 1.5 वर्षांपूर्वीचे चित्र काय होते? त्यावेळी मक्याचा किमान आधारभूत किंमत प्रति क्विंटल 1800 रुपये होती, पण बाजारभाव फक्त 1200 रुपये पर्यंत खाली गेला होता. म्हणजे शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत होता. आजचे चित्र काय आहे? आता परिस्थिती बदलली आहे. मक्याचे बाजारभाव थेट 2800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत वाढले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढले आहे आणि त्यांना शेती फायदेशीर वाटू लागली आहे. गडकरी म्हणाले की शेतकऱ्यांना आता 50,000 रुपये कोटींच्या इथेनॉल अर्थव्यवस्थेचा थेट फायदा होत आहे, कारण अलीकडच्या काळात मका हा इथेनॉल उत्पादनासाठी प्रमुख कच्चा माल ठरला आहे. आकडेवारीनुसार इथेनॉल सप्लाय इयर 2023 ते 24 मध्ये मक्याचा वाटा एकूण उत्पादनाच्या 42% पेक्षा जास्त आहे. कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार 2025 ते 26च्या खरीप हंगामात मक्याची लागवड तब्बल 9 लाख हेक्टरने वाढली आहे. तेल कंपन्यांनी 2024 ते 25 साठी 484.35 कोटी लिटर मक्यावर आधारित इथेनॉलचा करार केला आहे. फायदे, बेनिफिट्स फॉर फार्मर्स. शेतकऱ्यांना मक्यासाठी हमीभाव आणि जास्त मागणी मिळू लागली. इथेनॉल उद्योगामुळे शेतकऱ्यांना हमखास खरेदीदार मिळाले. देशांतर्गत मक्याच्या बाजारभावाला स्थिरता मिळाली. आव्हाने, चॅलेंजेस. मात्र या धोरणासोबत काही चिंता देखील व्यक्त केल्या जात आहे. मका हा फक्त इथेनॉलसाठीच नाही, तर अन्नधान्य आणि पशुखाद्य यासाठी देखील वापरला जातो. इथेनॉलसाठी जास्त मका वापरल्यास अन्न व पशुखाद्य क्षेत्रात तुटवडा निर्माण होऊ शकतो. मागणी आणि पुरवठ्याचा समतोल बिघडल्यामुळे दशकांनंतर भारताला मक्याचा आयातदार व्हावे लागले आहे. भविष्यातील परिणाम, फ्युचर आउटलुक. जर मक्याचा उपयोग इथेनॉलसाठी मोठ्या प्रमाणात चालू राहिला तर शेतकऱ्यांचे उत्पन्न आणखी वाढण्याची शक्यता आहे. पण त्याच वेळी अन्नसुरक्षेचे संतुलन राखणे आणि पशुखाद्यासाठी उपलब्धता टिकवून ठेवणे गरजेचे आहे. सरकारने डबल स्ट्रॅटेजी वापरणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांना फायदा होईल आणि अन्नसाखळीवर परिणाम होणार नाही याची काळजी घेणे. तर मित्रांनो, इथेनॉल धोरणामुळे मक्याचे भाव वाढले आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीने वाढले आहे. पण या वाढीबरोबरच काही आव्हानेही समोर येत आहेत.
पुढील काही वर्षांत हे धोरण भारतीय शेतकऱ्यांचे भविष्य कसे घडवते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच शेतीविषयक महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.